चपाती आणि भाकरी हा तर बायकांनी करायचा व्यवसाय आहे किंवा हा घरात करायचा व्यवसाय आहे.
अगदी बरोबर. हा.
हा दुकानात होईल किंवा अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, ही आयडिया बऱ्याच लोकांना नवीन वाटली.
म्हणजे वेगळ्या स्वरूपाची मांडणी करू शकतात असं होऊ शकत नाही.
हा, लोकांना व्यावसायिक दृष्टीने तुम्ही भाकरी चपाती बनवणार ही आयडिया अतिशय वेगळी वाटली, युनिक वाटली. 2 ते 3 हजार चपाती दररोज आणि 700 ते 800 भाकरी दररोज, ह्या लेवलला आम्ही पोहोचलोय आता.
वा. बर, आता हा प्रवास तुमचा किती महिन्यात झाला सर पूर्ण?
आणि तर मार्च ते जून म्हणजे हे जे 3 ते 4 महिने आहेत, हे 4 महिन्यामध्ये ही एवढी डेव्हलपमेंट आमची झाली.
कुठलाच व्यवसाय इतका कमी कालावधीमध्ये उभा राहू शकत नाही.
उभा राहू शकत नाहीये.
बरोबर आहे.
परंतु
मार्केटला मागणी असल्यामुळे फक्त हे शक्य झाले.
मागणी म्हणजे प्रत्येक घरात, प्रत्येक माणसाला, प्रत्येक दुकानाला, प्रत्येक हॉटेलला ह्या व्यवसायाची गरज आहे.
प्रत्येक घरात. बर.
त्यामुळं हा व्यवसाय कोणी जरी केला तरी हा उभाच राहणार आहे. या मशीनमध्ये पीठ मळण्यासाठी ही मशीन आणि ही मशीन, जशा ऑर्डर असेल त्यानुसार आपण मशीनचा वापर करतो.
हा.
आणि हे मळलेलं पीठ या ठिकाणी, हे पीठ मळल्यानंतर या ठिकाणी टाकलं जातं. टाकल्यानंतर ह्या रोलरच्या साहाय्याने ह्या चपात्या भाकरी आम्ही तयार करतो. तासाला जर भाकरी असतील तर 400 ते 500 भाकरी तासाला निघतात. चपाती असेल तर 1000 चपाती या मशीनवर एका तासाला बनवले जाते. जेव्हा तिकडनं चपाती किंवा भाकरी बनवून इथं येते तेव्हा ह्या शीटवरनं ही तव्यावर टाकले जाते. तव्यावर 2 माणसं मिळून ही भाकरी भाजले जाते. चांगल्या प्रकारे व्यवस्थित भाजल्याची खात्री केल्यानंतर आम्ही डिलिव्हरीसाठी हा काउंटर वापरतोय.